स्वामी विचार भाग नववा. स्वामी सांगतात की आरसा चेहऱ्याचं सौंदर्य जाणवतो, पण मनाचं सौंदर्य बघण्यासाठी गुणांची आवश्यकता असते. माणसाला चमकण्यासाठी स्वतःचाच प्रकाश आणि तेज निर्माण करावे लागते. नजर आकाशाकडे ठेवा, पण हे विसरू नका की पाय जमिनीवरच ठेवले जातात. स्वामी महाराज सांगतात की जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक झाला की जीवन आनंदी व्हायला वेळ लागत नाही. ज्या घरात होते नामस्मरण स्वामींचे, प्रार्थना स्वामींची, त्या घरावर पडत नाही नजर संकटांची. वंदन तुम्हाला करून स्वामी, झुकवितो मस्तक तुमच्या पावली. दुःखी जनांना देऊन आधार, व्हा तुम्ही त्यांची सावली. धनसंपत्ती, सोने नाणे, व्यर्थ सारा अभिमान, स्वामींच्या चरणी जागा मिळावी तोच आहे खरा सन्मान. स्वामी महाराज सांगतात की वारा सुटला की पाणी क्षणभरही स्थिर राहत नाही. आपले मन तसेच असते, ते प्रत्येक क्षणी बदलते, ते विश्वासार्ह नाही. घाबरू नकोस, तू जरी दाटला अंधार घनदाट, स्वामींची प्रार्थना करा, ते दाखवतील तुम्हाला प्रकाशाची वाट. स्वामी महाराज सांगतात की जीवनात प्रगतीची इच्छा असणाऱ्यांनी झोप, आळस, भीती, क्रोध, अहंकार आणि उशिरा काम करण्याची सवय हे सहा वाईट गुण कायमचे सोडून द्यावेत. प्रत्येक कार्य करण्याची एक निश्चित वेळ असते, ते कार्य त्यावेळीच करायला हवे, कारण योग्य वेळी केलेले कार्य नेहमीच योग्य फळ देते. तुमचं आणि सुखाचं जन्मोजन्मीचं नातं असावं. स्वामींच्या कृपेने दुःख आसपासही न यावं. स्वामी महाराज सांगतात की मनात आलेले विचारांचे आयुष्य हे क्षणभरच असते, पण त्याचा परिणाम आपल्याला आयुष्यभर जाणवतो. प्रयत्न आणि सातत्य या दोन गोष्टी जवळ असतील तर आयुष्यात अशक्य असं काहीच नसतं. मार्ग योग्य असला पाहिजे, कारण कधी कधी ध्येय मार्गातच सापडते. कोणतेही महान कार्य करताना विश्वास आणि शक्ती या दोन्ही गोष्टी अनिवार्य आहेत. काहींचा आनंद असतो यशामध्ये, काहींचा स्वप्नपूर्तीमध्ये. माझा आनंद आहे फक्त स्वामींच्या भक्तीमध्ये.
स्वामी महाराज सांगतात की जे मिळालेले आहे ते नीट सांभाळून ठेवावे, जे मिळवायचे आहे त्यासाठी प्रयत्न करावेत. प्रवास रस्त्यावरचा असो व आयुष्याचा, संयमाने चालणारी माणसं त्याचा आनंद घेतात. जीवन जगताना एकही दिवस वाया घालवू नका, व्यर्थ घालवू नका. वेळेचे महत्त्व ज्याने जाणले त्यालाच उलगडतो विजयाचा खरा अर्थ. स्वामी महाराज सांगतात की कधी कधी अगदी छोटे छोटे निर्णय देखील आपल्या जीवनात कायमस्वरूपी बदल घडवतात. ओळखीमुळे मिळालेले काम थोड्या काळासाठी टिकते, परंतु कामामुळे मिळालेली ओळख आयुष्यभर टिकते. डोळे आपल्याला फक्त दृष्टी देतात, परंतु आपण कधी कोणामध्ये काय पाहतो हे आपल्या भावनांवर अवलंबून असते. स्वामी महाराज सांगतात की आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टींसाठी घालू नका वाद. वाणी गोड ठेवता आली की आयुष्य जाईल सुखात. कटू शब्दांनी करू नका कोणाच्या मनावर वार. प्रेम पसरवा सर्वत्र, हेच तर खरे जीवनाचे सार. प्रत्येक आनंदाचा क्षण मनात जपून ठेवावा. उदास होईल मन तेव्हा तो नव्याने आठवावा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.